Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जुना विडी घरकुल डी ग्रुप सागर चौकातील श्रीकृष्ण देवस्थानात जन्माष्टमी कार्यक्रमाला सुरुवात झाली. यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीमद भागवत महापुराण या विषयावर रंगारेड्डी तेलंगणा येथील नित्य शुद्धानंद स्वामी क्षेत्रमचे संस्थापक शिवानंद स्वामी महाराज यांचे तेलुगू भाषेतून प्रवचन दररोज सायंकाळी 6 ते 8:30 या वेळेत होणार आहे. त्याची माहिती मंदिर ट्रस्ट अध्यक्ष विठ्ठलदास गज्जम, उत्सव समिती अध्यक्ष राजेश्री चिप्पा यांनी दिली. 15 ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रम असल्याचेही त्यांनी सांगितले. मंगळवारी सकाळी 7 वाजता अष्टोत्तर शतघटाभिषेकम, 108 कळस जलाभिषेक, बुधवार सकाळी 8 ते 12 रक्तदान शिबिर, गुरुवारी साई श्रद्धा कल्याण व्यंकटास बाळू मदनाल आणि सहकारी यांच्या भजन संध्या, शुक्रवारी श्रीमद भागवत कथेची सांगता, विष्णू सहस्रनाम अभिषेक महापूजा व आरती होणार आहे. 15 ऑगस्टला रात्री 9 वाजता पंडित विष्णू सुदर्शन जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली अष्टोत्तर मंगल सहस्रनाम विद्यार्जन महाअभिषेक होणार आहे. रात्री 12 वाजता जन्माष्टमी गुलाल सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 7 वाजता विविध धार्मिक कार्यक्रमानंतर सायंकाळी दही हंडीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
ఉంది మొత్తం కూడా దాంట్లోకి ప్రవేశించడానికి కూడా వీలు లేకుండా అంతా కూడా తీగల చేత అంతా కూడా ఉంది. ఇతడు మొత్తం కూడా విషాన్ని విరజిమ్ముతూ ఉన్నారు. ఆ విష ప్రభావం చేత దాంట్లో గోవులు కానీ గోపబాలులు కానీ ఇతరులు కానీ ఎవ్వరు కూడా జలాన్ని ఉపయోగించడానికి చాలా బంబేలు ఎత్తుతున్నారు, భయపడుతూ ఉన్నారు.
बिडी घरकुल डी ग्रुप सागर चौक येथील श्रीकृष्ण मंदिर, एकमेव मंदिर, घरकुलमधील एकमेव श्रीकृष्ण मंदिर येथे दिनांक 8 ऑगस्ट ते 16 ऑगस्टपर्यंत श्रीकृष्ण जन्माष्टमी इथं विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या दरम्यान दिनांक 8 ते 14 ऑगस्टपर्यंत दररोज संध्याकाळी 6 ते 8:30 वाजेपर्यंत श्री शिवानंद स्वामी महाराज आंध्र प्रदेश यांचे तेलुगूमध्ये प्रवचन आयोजित करण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे प्रवचन चालू असून सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाविकांची प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 108 जलकुंभ घटाभिषेकानिमित्ताने मिरवणूक निघणार आहे आणि आज सकाळी त्याप्रमाणे गर्दी सर्व भाविकांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. तसेच दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक 15 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीच्या निमित्ताने रात्री 8 वाजता श्री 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 विष्णुशास्त्री जिल्हा पंतुलू यांच्या हस्ते यांच्यातर्फे श्रीकृष्ण अभिषेक व पूजा होणार आहे. रात्री 12 वाजता गुलाल कार्यक्रम असून सदर कार्यक्रमास सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा आणावी व कृष्ण कटाक्ष संपादन करावे असे मी अध्यक्ष या नात्याने सर्वांना आवाहन करीत आहे.
16 तारीख.
व दिनांक 16 रोजी महाकाल्याच्या दिवशी संध्याकाळी काल्याचे कार्यक्रम असून रात्री 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्व भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. सर्व या कार्यक्रमाचाही सर्व भाविकांनी
लाभ घ्यावा.